हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहेत आमच्या कुटुंबामध्ये साखरपुडा आणि आता आम्ही सगळ्याजणी चाललो आहोत भाजी निवडायला. तर चला मग तुम्हाला दाखवतो. आणि ऊन तर प्रचंड आहे. आणि आता वाजलेत 12, संध्याकाळचा साखरपुडा आहे. आणि माझा आवाज खूप खराब झालेला आहे. आमच्या मावशी भेटल्या आहेत आम्हाला. मावशी, हाय करा असं. भाजी निवडायचं काम चालू आहे. पहिले व्हिडिओ काढून घेते, मग मग काम करते. घेवडा निवडलाय, कांदा निवडायला बसला, कांदा कापायला. इकडे चालू आहे आमचं.
धरा. घे याच्यात होता.
आणि ते बघ, ताईने घेतली मेहंदी काढायला.
काढा ना, काढा. मी पण नाही कधी काढीत. काढा काढा. आम्ही त्या किरायल का गं ते कोणाचा? हा, मग त्यांची काढा. असू दे, काढा. काढा, असू दे.
नसू दे, आवडू दे, काढायची.
मी पण नाही कधी काढीत. मग या काढता चला.
मामा मावशी सांगूया. मामा बसू दे ना, मामा
मामासात येत नाही, मग तुम्ही बसा.
असू दे, बसू दे, बस ना, बसू दे.
जयाला विचारला.
आता वाजले तर 2:30 आणि आमचं जेवण झालेलं आहे. आणि संध्याकाळी कितीचं? 5, 5:30चा साखरपुडा आहे ना? कितीच आहे? तुम्हाला माहित नाही?
5:30, 5:30 आहे.
हां, तर आता 5:30चा साखरपुडा आहे आणि आता आम्ही जेवण करून सगळेजण लागलोय अद्रक लसी, अद्रक कापायला.
तयार केल्यावर तरी व्हिडिओ
तयार केल्यावर पुन्हा बनवू आपण. आता काम करतोय ना आपण. आणि स्वयंपाकाने जेवण सुरुवात केली बनवायला. चालेल जेवणाची तयारी आणि अद्रक लसूणची पेस्ट बनवतोय.
तरी सोलाय का लागायचं?
4:30 आणि 5चा साखरपुडा आहे. आम्ही चाललोय आता तयारी करायला. आणि इकडे बघा, स्वयंपाकाची तयारी चालू आहे. हो मग.
चला या या आमच्या देवघरच्या मावशी. पियुषला आंघोळ घालायला यायच्या त्या मावशी, या मग घरी. हो. आणि आता 4:30 वाजलेत, आम्ही चाललोय पटापट घरी जातो आणि 5ला साखरपुड्याला यायचंय. बघू आता किती वेळ होतो. वारा बघा किती सुटलाय. रेडी झालोय आणि चाललोय साखरपुड्याला. आणि मी चलो आता जातो साखरपुड्याला. आम्ही सगळे रेडी झालोय. आलोय आम्ही, अजून साखरपुड्याला सुरुवात नाही. फायनली 7:15 वाजलेले, 5:15चा टायमिंग होता.
आता बसला तर तो घरीच जाईल.
7:15 वाजता साखरपुडा सुरू झालाय.
ती बघ.
बरं, सर्वप्रथम दोन्हीकडचे एक एक जोडपं, वधू पक्ष वर पक्ष दोन्हीकडचे एक एक जोडपं पूजेसाठी यायचंय.
हा बघ सार्थक,
तिची बघितली त्यांची मी आत्या.
आरुष
हाय करा, हाय करा त्या आईला, हाय करा.
प्रियांकाची नणंद नाही, प्रियांकाची नणंद मोठी.
हाय. देवाची एंट्री झालेली आहे.
उपयोगाला आणता येईल, काय हरकत नाही. बरं, हात जोडले सर्वांनी. हरि ओम केशवाय नमः, हरि ओम नारायण नमः, हरि ओम माधवाय नमः, गोविंदाय नमः, त्रिविक्रमाय नमः, मधुसूदनाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, प्रद्युम्नाय प्रद्युम्नाय अनिरुद्धाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, श्रीधराय.
बघून बघून
तिकडच्या पहिले.
अद यजमान कलश पूजन. बरं झालं, बसले. हा. झाले का फोटो? झाले का? बरं, उपस्थित मंडळी, भोजन व्यवस्था सुरू करण्यात आलेली आहे. साखर सुपारी पण हातावर झाले आलेले आहे, ती पोटात गेलेली आहे, तेव्हा आता भोजनासाठी जावं.
तेव्हा आता दीदी चालली. इकडे.